नमस्कार, मी क्राईम रिपोर्टर प्रतिभा वेद चौहान. अपराध जगत या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करते. आज मी आपल्याला उत्तर प्रदेश येथील अमरोहा गावची एक कथा सांगणार आहे. उत्तर प्रदेशमधील हे अमरोहा गाव खूप प्रसिद्ध आहे. आपल्या सर्वांना कमाल अमरोही हे नाव नक्कीच माहिती असेल. जे चित्रपट दिग्दर्शक आहेत ते ह्याच गावचे. अमरोहामध्ये बावनखेडी नावाचं एक गाव होतं. तिथे एक कुटुंब राहत होतं. कुटुंबाची करती व्यक्ती जी होती त्यांची एक मुलगी होती, दोन मुलगे होते आणि एक मुलगा विवाहित होता, एक अविवाहित होता. घरामध्ये एकूण सहा लोकांचा परिवार होता. त्यांची मुलगी शबनम ही अत्यंत हुशार आणि मनमिळाऊ अशी मुलगी होती. शबनम शाळेमध्ये असताना अभ्यासात अव्वल होती. कॉलेजमध्ये गेल्यावरही ती अव्वल राहिली आणि शबनमचा स्वभाव जो होता तो सगळ्यांना मदत करायचा होता. तिने अनेकांना कॉलेजमध्ये शिकत असताना मदत केली, अभ्यासामध्ये मदत करायची, आर्थिक मदत करायची. कारण शबनमची घरची आर्थिक परिस्थिती खूप चांगली होती, आर्थिक सुबत्ता होती त्यांच्या घरी, त्यामुळे कोणाला मदत करणं तिला जड नसायचं. एकूणच शबनमच्या बद्दल सगळ्याच लोकांचं खूप चांगलं मत होतं. शबनमनी डबल एम ए केला आणि शबनम तिथेच नंतर शिक्षिकेचं काम करायला लागली. दरम्यान शिक्षिकेचं काम करत असताना शबनमची तिच्याच गावामध्ये राहणाऱ्या एका सलीम नावाच्या तरुणाशी ओळख झाली आणि ह्या ओळखीचं रूपांतर प्रेमात झालं. शबनम आणि सलीम दोघं एकमेकांना चोरून भेटायला लागले. सलीम जो होता हा अतिशय गरीब घरातला मुलगा होता आणि सलीम जेमतेम पाचवी पर्यंत शिकलेला. अगदी किरकोळ काम एखादं मोलमजुरीचं मिळेल ते करायचा आणि तो आपला चरितार्थ चालवायचा. शबनमनी ज्या वेळेला आपल्या प्रेमाबद्दल आपल्या घरच्यांना सांगितलं त्यावेळेस तिच्या वडिलांनी, भावांनी, आईनी सर्वांनी ह्या संबंधाला नकार दिला आणि सर्वांनी तिला समजवलं की सलीमचं आणि आपलं घर ह्याच्यात जमीन आसमानचा फरक आहे. तुझं हे जे प्रेम आहे हे चार दिवसाचं आहे. चार दिवसांनी तुझ्या डोळ्यावरची ही जी प्रेमाची चढलेली धुंदी आहे ही उतरेल आणि तुला वास्तविकतेची जाणीव होईल. वास्तविक जीवनामध्ये तू त्याच्याबरोबर नाही जगू शकत. त्यामुळे तू सलीमचा विचार सोड, आपण एखादा दुसरा चांगला मुलगा पाहू आणि तुझं लग्न करू. पण शबनम काही केल्या ऐकायला तयार नव्हती. सलीम आणि शबनम घरच्यांच्या विरोधाला न जुमानता भेटतच राहिले, भेटतच राहिले.
आणि घरच्यांचा विरोध दिवसेदिवस वाढत राहिला. बरेच दिवस झाले त्यांच्या प्रेमाला घरातून काही प्रतिसाद मिळत नव्हता. घरचे त्यांच्या प्रेमाला मान्य करायला तयारच नव्हते. आणि दिनांक चौदा एप्रिल दोन हजार आठ रोजी रात्रीच्या वेळी शबनमच्या घरामध्ये एक फार मोठी दुर्घटना घडली. शबनम मोठमोठ्यांदा किंकाळ्या फोडत होती. तिचं किंचाळणं ऐकून आजूबाजूचे लोक गोळा झाले. ज्या वेळेला लोक गोळा झाले त्यावेळेला त्यांनी पाहिलं शबनमच्या घरामध्ये तिचे आई, तिचे वडील, तिचे दोन्ही भाऊ, तिची वहिनी, तिच्या घरी पाहुणी म्हणून आलेली एक मावशीची मुलगी आणि तिच्या भावाचं एक तान्हं बाळ ज्याचं वय अवघं एक सात महिन्याचं होतं, त्या सर्वांचे मोठ्या क्रूरपणाने कोणीतरी कुऱ्हाडीने गळे चिरलेले होते. सगळे रक्तबंबाळ अवस्थेत, मृतावस्थेत होते. कोणीही जिवंत नव्हतं. शबनम धाय मोकलून रडत होती. एका शेजाऱ्यांनीच पोलिसांना फोन केला आणि सांगितलं की असं असं इथे दुर्घटना घडली आहे. पोलीस पथक तातडीने घरी आलं. त्यावेळी लोकांना ही जी घटना होती ही पाहिल्यावर प्रचंड राग आला. पोलिसांनी दुसऱ्या दिवशी अक्षरशः धरणे आंदोलन करायला सुरुवात केली की एका घरात सात सात खून होतात, पोलीस आणि न्यायव्यवस्था कुठे गेली, माणसांची सुरक्षितता कुठे गेली. बराच गोंधळ सुरू होतो. ह्या गोंधळ गडबडमध्ये पोलिसांच्या वरती लोकांचा खूप राग असतो. त्यावेळी उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्री मायावतीजी होत्या. मायावतींनी सुद्धा या घटनेची दखल घेतली. त्या स्वतः घटनास्थळी आल्या. त्यांनी शबनमची भेट घेतली. शबनमचं सांत्वन केलं त्यांनी. आणि शबनम त्या घरामध्ये एकच जिवंत उरलेली होती. तिच्या घरातले सर्व लोक, अगदी सात लोक तिच्या घरातले मारले गेलेले होते. तिच्या घरात कोणीही जिवंत उरलेलं नव्हतं. त्यामुळे मुख्यमंत्री मायावतीजींनी तिच्यासाठी पाच लाखाची मदत जाहीर केली. आणि तिथे जे पहिले पोलीस अधिकारी होते त्यांची शिक्षा म्हणून त्यांची तिथून बदली करण्यात आली होती आणि तिथे आरती शर्मा नावाचे नवीन पोलीस निरीक्षकांची नियुक्ती करण्यात आली होती. ज्या घटनेला चारच दिवस झालेले होते. पोलीस निरीक्षक आरती शर्मा यांनी घटनेचा तपास सुरू केला. त्यावेळी त्यांनी पूर्ण घराचा परत एकदा पाहणी केली. या दरम्यान मृतदेहांचा पंच पोस्टमार्टम झालेलं होतं आणि पोस्टमार्टमचे रिपोर्ट सुद्धा आले होते. आरती शर्मा यांनी ज्यावेळी घराची पाहणी केली त्यावेळेस शबनमला विचारलं नेमकं काय झालं होतं. शबनमनी पहिल्या दिवशी जो पोलिसांना बयान दिलं होतं तिने तेच सांगितलं की मी वरती टेरेसवर होते, तिथून दोन माणसं वरती घरामध्ये घुसली आणि त्यांनी सपासप कुऱ्हाडींनी घरातल्यांना मारायला सुरुवात केली. मी लपले आणि माझे प्राण वाचवले.
ज्यावेळेस आरती शर्मांनी घर पाहिलं त्यावेळेला जो वरचा दरवाजा होता, घटना घडली त्यावेळेस शेजारी पाजारी जे आले होते त्यांनी पाहिलं होतं की जिन्याचा दरवाजा होता तो आतून बंद होता आणि शबनमचं बाहेरचं जे गेट होतं ते लोखंडी गेट अगदी मजबूत होतं आणि ते सुद्धा बंद होतं ज्यावेळेला शबनम घरामध्ये आरडाओरडा करत होती. मग पोलिसांनी घराच्या पाठीमागून पाहिलं की पाठीमागून भिंतीवरून चढून जर कोणी आत घुसलं असेल तर तर घराची उंची बरोबर चौदा फूट होती. चौदा फूट कोणीही असं पकडत पकडत किंवा भिंतीला नुसतं बिना आधार चढू शकत नव्हतं आणि भिंतीवरती शिडी लावल्याशिवाय येऊच शकत नव्हतं. आणि शिडी लावली तर कुठे ना कुठे त्या शिडीच्या खुणा ह्या जरूर उमटणार. फक्त एक होता छोटासा दोन इंचाचा प्लास्टिकचा पाईप जे पावसाचं पाणी खाली जायसाठी लावण्यात आलेला होता आणि तो अगदी कुजलेल्या अवस्थेत होता. त्या पाईपाला पकडून कोणी वरती चढू शकत नव्हतं आणि त्याला कुठेही धक्का लागलेला नव्हता, म्हणजे त्याचा आधार घेऊन कोणी चढू शकत नव्हतं आणि कोणी चढायचा प्रयत्नही केलेला नव्हता. घराला शिडी लावूनही कोणी वरती चढलेलं नव्हतं, कारण तिथे आसपास कुठे शिडी नव्हती ना शिडीच्या काही खुणा होत्या. कोणीतरी घरामध्ये अगदी बिनदिक्कत घुसला असावं हे निश्चित होतं. आणि घरातले सर्व लोक मरतात आणि शबनमच्या केसालाही धक्का लागत नाही ही विचार करण्यासारखी गोष्ट होती. आणि त्याहून मोठी पोलिसांचं लक्ष विचलित करणारी गोष्ट जी होती ती होती घरातल्या लोकांचे पोस्टमॉर्टमचे रिपोर्ट. कारण शबनमच्या घरातले जेवढे लोक होते त्या साही जणांच्या शरीरामध्ये विषाचे मात्रा मिळालेली होती. विष पाजून त्यांना नंतर कुऱ्हाडीने ठार करण्यात आलेलं होतं. त्यांचा मृत्यू हा विषानेच झालेला होता आणि विषाने मेल्यानंतर त्यांच्यावरती कुऱ्हाडीने प्राणघातक हा वार करण्यात आले होते. घरामधील जे जेवणाची भांडी होती त्याच्यामध्ये काही नव्हतं, पण चहाचे जे प्याले होते, जेवणानंतर चहा सर्वांनी पिल्ला होता, ते चहाच्या कपांमध्ये विषाचं प्रमाण पोलिसांना मिळतं. आता विषय झाला की घरातली मोठी माणसं जेवणानंतर चहा पितील, पण अगदी सात महिन्याचं जे तान्हं बाळ आहे ते प्रतिकारही करू शकत नाही आणि ते चहाही पिऊ शकत नाही. त्याचा गळा आवळलेला होता आणि गळा आवळून नंतर त्याच्या गळ्यावरती कुऱ्हाडीने वार करण्यात आलेले होते. पोलिसांनी शबनमचं जे काय मोबाईलचे कॉल डिटेल्स होते ते तपासायला सुरुवात केली आणि शबनमची इतर माहिती गोळा करायला सुरुवात केली. या दरम्यान मुख्यमंत्री मायावतीजींनी जी पाच लाखाची मदत जाहीर केली होती ती मदत शबनमपर्यंत पोहोचवासाठी त्यांनी सर्व अधिकाऱ्यांना सांगितलेलं होतं. त्या दृष्टीने अधिकारी येत होते. त्यावेळी जे आयओ होते आरती शर्मा यांनी मायावतीजींना विनंती केली की आपण ही पाच लाखाची मदत देऊ नये शबनमला. त्यावेळी मुख्यमंत्री मायावतीजींनी प्रतिप्रश्न केला की ज्या घरामध्ये एवढे सात सात खून झाले, ज्या घरातली एक मुल महिला निराधार एकटी आहे तिला मदत मी करते, तर त्याच्यामध्ये आक्षेप घेण्यासारखं काय आणि तुम्ही मला का सांगताय की नका देऊ, मी मदत ही करणारच, एकटी महिला आहे. कारण बऱ्याच गोष्टी असतात, राजकारण असतात, लोकांची संपत्ती असते, त्यांनी ही मदत मिळत होती. त्यावेळी आरती शर्मा यांनी मायावतीजींना एक रिक्वेस्ट केली की मी विनंती करतो, फक्त मला एक अठ्ठेचाळीस तासांचा तुम्ही अवधी द्यावा. अठ्ठेचाळीस तासामध्ये जर मी सर्व सत्य परिस्थिती बाहेर नाही आणू शकलो तर तुम्ही ही मदत बेशकपणे शबनमला देऊ शकता, माझी काही हरकत नसेल. मायावतीजींनी ही मागणी मान्य केली. त्यानंतर पोलिसांनी शबनमचे कॉल डिटेल्स चेक केले. त्यावेळी पोलिसांच्या लक्षात असं आलं आणि शबनमचं जे सलीम बरोबरचं प्रेम प्रकरण होतं याची सुद्धा माहिती पोलिसांना मिळालेली होती. ज्या दिवशी घटना घडली आणि ज्यावेळी घडली त्याच्या पाच मिनिटं नंतर शबनमनी सलीम बरोबर बोलणं केलेलं होतं मोबाईलवरून आणि घटनेच्या दिवशी पंचावन्न कॉल्स सलीमचे आणि तिचे एकमेकांना झालेले होते. या व्यतिरिक्त केवळ एका महिन्यामध्ये शबनमचे नऊशे कॉल सलीमला झालेले होते. त्यामुळे दोघांचे घनिष्ठ संबंध तर होते, ही तर गोष्ट जगजाहीरच होती, पण ते एकमेकांच्या संपर्कात होते. आणि ज्या दिवशी घटना घडली त्यावेळी गुन्ह्याची माहिती जी होती ती शेजाऱ्यांनी पोलिसांना दिली होती, शबनमने फोन करून दिली नव्हती. आणि घटनेच्या पाच मिनिटं आधीच ती सलीम बरोबर बोललेली होती. ही गोष्ट संशयाला वाव देणारी होती. पोलिसांनी सगळ्यात आधी सलीमला ताब्यात घेतलं आणि त्याची विचारपूस सुरू केली. या दरम्यान घरी सतत येणारे लोक आणि शबनम सारखी रडत होती, तिला खूप त्रास होत होता, ती बेशुद्ध पडली, तिची तब्येत खूपच खराब झाली. त्यावेळी तिला सरकारी हॉस्पिटलमध्ये उपचारांसाठी दाखल करण्यात आलं. ज्यावेळी तिला उपचारांसाठी दाखल करण्यात आलं त्यावेळेस मेडिकल चेकअपमध्ये असं निघालं की शबनम ही सात महिन्यांची गरोदर आहे. आता ती गरोदर कोणापासून राहिली असावी हे पोलिसांच्या लक्षात यायला वेळ नव्हता लागला. आणि सलीमला पोलिसांनी ज्यावेळी ताब्यात घेतलं त्यावेळी सलीमच्या बरोबर बोलचाल सुरू केली, पण सलीम आधी उडवा उडवीची उत्तरं देत होता. पण ज्यावेळेला त्याला कॉल डिटेल आणि इतर बऱ्याच गोष्टी पोलिसांनी समोर ठेवल्या त्यावेळी त्याला आपला गुन्हा कबूल करण्यावाचून काही पर्यायच राहिला नाही. सलीमनी सांगितलं की मी आणि शबनम एकमेकावर अगदी जीवापाड प्रेम करत होतो, पण शबनमच्या घरातले जे लोक होते ते आमच्या प्रेमाला मान्य करायला तयार नव्हते.
म्हणून शबनमनी आणि मी आम्ही दोघांनी मिळून त्यांना ठार करायचा प्लॅन केला. मी शबनमला विष आणून दिलं आणि जेवण झाल्यानंतर ते विष चहामध्ये सर्वांना शबनमनी घालून पाजलं आणि त्यानंतर ते सगळेजण बेशुद्ध अवस्थेत गेले आणि तिथून मयत झाले. त्याच्यानंतर मी कुऱ्हाडीने सगळ्यांचे गळे चिरले. त्यावेळी शबनम माझ्या बरोबर होती. सात महिन्याचं बाळ, त्याला त्याचा आधी आम्ही गळा आवळला आणि नंतर त्याला कुऱ्हाडीने मारलं आणि हे साती खून आम्ही केले. कुठलाही विटनेस आम्हाला मागे ठेवायचा नव्हता. त्यांनी कबुली जबाब दिल्यानंतर पोलिसांनी शबनमला ताब्यात घेतलं आणि तिला पोलीस स्टेशनमध्ये आणलं. ज्यावेळी शबनमनी सलीमला समोर पाहिलं त्यावेळी तिच्या लक्षात आलं की आपलं बिंग फुटलेलं आहे. शबनमलाही आपला गुन्हा कबूल करण्यावाचून काही मार्गच उरलेला नव्हता. शबनमनी सुद्धा आपला गुन्हा कबूल केला. या दरम्यान शबनम आणि सलीम दोघांनाही तुरुंगात ठेवण्यात आलं आणि त्यांच्यावरती खटला सुरू झाला. ज्यावेळी हा खटला चालू होता त्या दरम्यान शबनमने मुलाला जन्म दिला. या दरम्यान न्यायालयाने आपला निर्णय सुनावला आणि सलीम आणि शबनम या दोघांनाही फाशीची शिक्षा सुनावली. पण शबनमला मुलगा झाला होता तर सात वर्षापर्यंत तो आईबरोबरच जेलमध्ये राहू शकत होता. आणि या दरम्यान शबनम आणि सलीम या दोघांनी हायकोर्टमध्ये अपील केलं आणि आपल्या फाशीच्या शिक्षेला आव्हान दिलं. फाशीच्या शिक्षेला आव्हान दिलं. काही दिवस खटला चालला. परत हायकोर्टने सुद्धा त्यांची फाशीची शिक्षा कायम केली. सात वर्षापर्यंत शबनमचा मुलगा तिच्या बरोबरच होता. त्याच्यानंतर त्यांनी सुप्रीम कोर्टमध्ये अपील केलं. सुप्रीम कोर्टाने सुद्धा त्यांचं अपील फेटाळलं आणि त्यांना फाशीची शिक्षा कायम केली. त्यानंतर दोघांनीही राष्ट्रपतींकडे दया याचना केली. राष्ट्रपतींनी सुद्धा त्यांची दया याचना फेटाळली, कारण त्यांनी केलेले खून हे अगदी क्रूरतेची परिसीमा गाठणारे होते. त्यांनी अगदी एक सात महिन्याच्या तान्ह्या बाळाला सुद्धा सोडलं नव्हतं आणि निरागस त्या मुलाचा सुद्धा त्यांनी अगदी क्रूरतेने खून केलेला होता की जो कोणीही माफ करू शकत नव्हतं. राष्ट्रपतींनी त्यांची दयायाचना फेटाळली. त्यानंतर दोघांना फाशी होणार हे निश्चित झालं. त्यानंतर दोघांनाही फाशी होणार हे निश्चित झालं. सलीम आग्रा येथील जेलमध्ये बंदिस्त होता तर शबनम मुरादाबाद येथील जेलमध्ये होती. आणि या दरम्यान मुरादाबाद जेलमध्ये आणि आग्रा जेलमध्ये सुप्रीम कोर्टकडून डेथ वॉरंट येतं, फाशीच्या आदेशाची प्रत येते. दोघांना बस आता फाशी होणार हे निश्चित झालेलं होतं. फक्त एवढंच एक त्याच्यामध्ये चूक होती की त्या डेथ वॉरंटमध्ये दिनांक आणि वेळ ह्याचा उल्लेख नव्हता.
त्यामुळे जेलचे जे प्रशासन होतं त्यांनी सुप्रीम कोर्टकडे दिनांक आणि वेळ कुठली असावी याबद्दल विचारणा करण्यासाठी कागदोपत्री व्यवहार केला. याचाच आधार घेत शबनमनी परत एक री पिटिशन सुप्रीम कोर्टमध्ये टाकली. त्याच्यामध्ये तिने सांगितलं की माझा जो मुलगा आहे हा आता लहान आहे आणि ह्याला आईची गरज आहे. मला फाशी झाली तर हा मुलगा अनाथ होईल, तरी मला दयेची हे दया द्यावी, मला आणि सलीम आम्हाला दोघांनाही ह्याच्यातून मुक्त करावं. परंतु न्यायालयाने तिच्या या मागणीकडे सहानुभूतीने नाही पाहिलं आणि न्यायालयाने फाशीची शिक्षाच पुढे कायम राहील असे आदेश दिले. फक्त फाशी केव्हा होणार ह्याची वेळ आणि दिनांकच ठरायचा होता. परंतु कायदेशीर प्रक्रियेमध्ये बराच अवधी गेला. ही घटना आहे दोन हजार आठची. सन दोन हजार पंधरा मध्ये शबनमनी रिपिटिशन दाखल केली होती. त्याच्यानंतरही बराच अवधी ह्याच न्यायालयीन प्रक्रियेत गेला आणि आता सन दोन हजार एकवीस मध्ये शबनमचा जो मुलगा होता त्यांनी सुप्रीम कोर्टमध्ये एक याचिका दाखल केली आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी मागणी केली आहे की माझे आई आणि वडील या दोघांनाही फाशीची शिक्षा न देता आतापर्यंत त्यांनी भोगलेली शिक्षा जी आहे त्यांचं वर्तन बघून दया द्यावी आणि मला माझ्या आई वडिलांच्या प्रेमापासून वंचित करू नये आणि त्यांना सोडावं. हा खटला आजही न्यायप्रविष्ट आहे. न्यायदेवता ह्याच्यावरती काय निर्णय देते, त्या मुलासाठी काय विचार करेल हे येणारा काळच सांगेल. पण या दरम्यान शबनमचा जो मुलगा होता ह्याचा जन्म दोन हजार आठ मध्ये झाला होता. दोन हजार आठ मध्ये जन्म झाल्यानंतर दोन हजार पंधरा मध्ये तो सात वर्षाचा पूर्ण झाला होता. त्यानंतर त्याला आईपासून वेगळं करण्यात येणार होतं किंवा जर त्याला कोणी सांभाळायला नेऊ नेणार असेल तर त्याला द्यावं असे कोर्टाचे आदेश असतात. परंतु शबनमचं तर घरचं कोणीही शिल्लक राहिलेलं नव्हतं आणि कोणीही त्या मुलाला सांभाळणारं नव्हतं. पण ज्या वेळेला कॉलेजमध्ये शिक्षण घेत होती शबनम त्यावेळी तिने अनेकांना मदत केली होती. त्या कॉलेजमध्ये तिचा सैफी नावाचा एक मित्र होता. त्याचा शिक्षणाचा पूर्ण खर्च शबनमनी उचलला होता. त्या सैफीचं लग्नही झालं होतं. त्या सैफीनी शबनमच्या मुलाला दत्तक घेण्याचा निर्णय घेतला. आधी तर शबनम नकार देत होती, पण ज्यावेळेला शबनमला दिसलं की आपल्याला फाशीच होणार आहे, फाशीशिवाय आपल्याला दुसरी कुठलीही शिक्षा होणार नाहीये, त्यावेळी तिने सैफीला आपला मुलगा दत्तक द्यायला मान्यता दिली. सैफी आणि त्याच्या पत्नीनी शबनमच्या मुलाला दत्तक घेतलं आणि त्यांनी सांगितलं की आम्ही ह्याला अगदी आमच्या मुलाप्रमाणेच सांभाळू. फक्त शबनमनी त्यांना काही अटी घातल्या की माझ्या मुलाला कधीही माझ्याबद्दल सांगू नका, आणि माझ्या गावी कधी नेऊ नका त्याला. पण ह्या गोष्टी लपून राहणाऱ्या नसतात. त्यामुळे शबनमच्या मुलाला त्याची आई कोण होती, तिने काय केलं होतं हे तर कळलंच आणि त्यांनी न्यायालयामध्ये तिच्या तिला वाचवासाठी प्रयत्नही तो करतोय आज. पण सैफीने एक गोष्ट सांगितली की शबनमला ज्या मी ओळखत होतो ती शबनम खूप चांगली एक मुलगी होती, खूप दयाळू स्त्री होती. तिच्यामध्ये हे असे बदल कसे झाले मला माहिती नाही की ती इतकी क्रूर बनून तिने इतक्या लोकांचा खून कसा काय केला, हे मला आजपर्यंत न उलगडलेलं कोडं आहे. शेवटी मानवी मन कधी बदलेल हे कोणीही सांगू शकत नाही, हे खरं आहे ना. आशा करते आपल्याला आजची कथा नक्की आवडली असेल आणि शबनमला काय शिक्षा होते ह्याचे जसे मला अपडेट मिळतील तसे मी परत आपल्याला ते नक्कीच सांगेन. आशा करते नक्कीच ही कथा आपल्याला आवडली असेल. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.